नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. संकेत जोईल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या मालवणी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shravani Sanket. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला तर माहिती होतं आपण महाबळेश्वरमध्ये होतो, तर आज आपण निघालेलो आहोत आणि आज आपण निघून जाणार आहोत. तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल तर आज आपण जाणार आहोत सज्जनगडला. पण सज्जनगडला जाण्याआधी आपण जाणार आहोत नाश्ता करायला. त्याच्यानंतर कुठे कुठे काय कसं होतं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आता आम्ही जातोय सद्गुरूंच्या गडावर, म्हणजे सज्जनगडावर. चला तर डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. जय सद्गुरू. चला तर मित्रांनो, आम्ही आता आहे ना निघालेला होता, म्हटलं जाता जाता परत एकदा तुमका दाखवूया. तर मस्त स्टे होतो हैसुलो आणि गाडी पण बघा हे पार्किंग का लावलेलो. आता सामान विमान आमचं भरून झाला, आता आम्ही आहे ना निघतला. आपण आता निघतोय ना इथे, तर आपण काय स्ट्रॉबेरी घेतोय
परत कसं की तुम्ही म्हणा नाही की बाबा घरी जाऊन असं लागलं तसं लागलं.
आणि बरोबर मॅप्रोच्या अपोजिटला आहे तिकडे आपण आता स्ट्रॉबेरी घेत आहोत.
सकाळी सकाळी एवढं दिली तरी मोठे पण टाकू ना, चालेल ना? छोटे मोठे मिक्स
मिक्स टाका. हां, चल स्ट्रॉबेरीसाठी यायचं असेल ना तर
मराठी मराठी सत्तर सत्तावन्न अठ्ठावीस एकतीस ब्याण्णव.
ह्याच्यासाठी कधी नोव्हेंबर ते मार्चपर्यंत यावं लागेल. त्याच सीझनमध्ये तुम्हाला स्ट्रॉबेरी इथे मिळणार आहे. आणि ह्यांची स्वतःची इथे ही आहे शेती आहे ती ह्याची, तर त्याच्यातूनच काढून आणतात. आता आम्हाला ब्रोकोली आणि लेट्यूस पण सांगितलं, ते पण आता जस्ट फ्रेश काढून आणणार आहेत.
येईल की तुम्ही डायल करा.
इथे मॅप्रोच्या बरोबर अपोजिटला आपण आता इथे गाडी पार्क केली आहे. जर लवकर येते तर तुम्हाला इथे पार्किंग मिळेल, नंतर इथे पार्किंग फुल होते. आणि इथे हॉटेल साईराज म्हणून आहे, तर आम्हाला त्या आम्ही जिथे आता स्ट्रॉबेरी घेतला तर त्यांनी आमका रिकमेंड केलं नाही की हय खावा, टेस्ट चांगली असतली. तर बघूया आता टेस्ट कशी आहे ते. चालेल. आणि हे पर्स बघायला घुसलेत आतमध्ये. अरे बापरे, इथे खेळणी का आहेत? काय तिथे खेळणी? पण खेळणी वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे, त्याच्यामुळे काय आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर श्रावणी पर्स बघते. पण ना मॅप्रो गार्डन जे इथे समोर आहे त्याच्या अपोजिटला बरोबर. तर आणि हे आम्ही इथे आलो आणि त्याच्यानंतर आपल्याला समजलं की आपल्या मराठी माणसाचं शॉप आहे. आणि आपलं तुम्हाला तर माहिती आहे, आपला सपोर्ट नेहमी मराठी माणसाला असतो. तर श्री मंगल चिक्की चना आहे आणि त्याच्या बाजूला जे हे शॉप आहे पर्स वगैरे गिफ्ट वगैरे असं, ते पण त्यांचंच आहे. जर तुम्ही इकडे येताय ना तर श्री मंगलाला भेट द्या. आणि आता इथली टेस्ट कशी आहे साईराजमधली ती आम्ही तुम्हाला सांगणार आहे. पण आता आधी इथे आलो आहेत आपण, अगदी बरोबर मॅप्रोच्या अपोजिटला, जिथे पार्किंग वगैरे तुम्ही करता ना तिकडेच आहे. तिकडे सगळे प्रकारचे चिक्की वगैरे. स्वर इकडे
बाबू
ये ये बघूया ये.
हे बघा, ही मलाई चिक्की जी तुम्ही
ही मलाईची, हां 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 हीच हीच वाली मलाईची चिक्की मला ही हवीच होती. मी एकदा लोणावळ्याला ट्राय केलेली, मला आवडलेली. आणि हा चाट, चना चाट म्हणून आहे, आणि हा गार्लिक ना,
हम्म. आणि हे मिक्स मलाई चिक्की येते, म्हणजे याच्यामध्ये चार व्हरायटीज मिक्स होतात, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, हेझलनट आणि प्लेन.
आणि ही मिक्स म्हणजे चार प्रा हे आहेत, तर हे पण घेऊ शकता. तर हा बॉक्स समजा आपले जर येत आहे सबस्क्रायबर त्यांना कितीला मिळणार?
दोनशे ऐंशी रुपये, मग तीनशे तीनशे वीस रुपये प्रिंटेड एम आर पी येते.
दोनशे ऐंशीला आहे तो, बरोबर.
तुम्हाला मी दोनशे ऐंशी रुपये लावणार आहे, त्यांनाही तेवढ्यानेच येणार आहे. ते अंजीर सॉफ्ट चिक्की होय, प्लेन पण आहे, विथ एक्स्ट्रा ड्रायफ्रूट येतो त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये हा पण फ्लेवर आहे का ॲड? ओके ओके,
हा मिक्समध्ये येतो बघा. हा ह्याच्यामध्ये तुम्हाला अंजीर, मँगो, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, खजूर, म्हणजे पाच व्हरायटीज मिक्स येतं आणि सॉफ्ट येतो.
बरोबर
स्पेशली ड्रायफ्रूट कोकोनट base असतो त्याचा, कोकोनट ड्रायफ्रूट सॉफ्ट चिक्की येते.
बरोबर.
सगळ्या चिकनमध्ये सगळ्या सॉफ्ट चिक्की येते,
घेतलं आहे गार्लिक चना आणि हे अंजीरचं आहे मिक्समध्ये,
ड्रायफ्रूट सॉफ्ट चिक्की
हे बघा. आणि हे चार फ्लेवरमध्ये आपण घेतलेलं आहे. ते आता आपण मिसळ आपण दुसऱ्या ठिकाणी आता हे सामान घेतलं, तिथेही विचारलं, त्यांनी सांगितलं इथे सगळ्यात जास्त चांगली मिसळ इथेच
म्हणजे तुम्हाला.
पैसे टाकायला पैसे टाकू काय पहिले आज सोना ना.
आहे. आणि हे बघा,
तू पर्स घेतलं तर पहिला दिलाय.
श्रावणीने पर्स घेतली आहे आणि ह्याची स्कूटी घेतली. ह्याच्या स्कूटीवरनं तो शाळेत मग शाळेमध्ये जाणार, उमा मिलिंद हायस्कूलला.
डिक्की पण उघडते, डिक्कीवाले बॅग ठेवला.
श्री गुरुदेव दत्त.
किती जाणार आम्ही नंतर. हे बघा वाफ काय येतात तुम्ही वा.
मस्त गरम गरम अशी मिसळ मागवली आहे आणि सजेशनमधनंच मागवली.
म्हणजे आम्हीच पहिले कस्टमर होता.
आता टेस्ट करून सांगणार. थांबा, श्रावणीला टेस्ट करायला सांगतो कशी आहे ती.
आपण एकदम सॉफ्ट.
तर मित्रांनो, होय आम्ही जी मिसळ खायला होती म्हणजे एकदम पण अशी भारी नव्हती, पण ओके होती, कारण होय बाकी काही तुमका व्यवस्थित मिळतच नाही, त्यापेक्षा ती बरी होती. तर हे बघा श्रावणी काय काय घेते का?
ब्रोकोली सॅलेड पत्ता.
ब्रोकोली आणि सॅलड पत्ता.
कोबी नको, फ्लॉवर आहे स्पेशल. फ्लॉवर नको, असं
ते बघा ही ब्रोकोली घेते. नको फ्लॉवर नको टाकू का?
फ्लॉवर आहे. कसा आहे तो? पन्नासला आहे किलोच्या वर असतं ताई. हा एक आहे, हा एक आहे. लाल कॅबेज आहे. द्या एक फ्लॉवर द्या. नाहीच आहे आपल्याकडे. हा फ्लॉवर
ते हे नाही ना, काय ते लेट्यूस नाही ना?
घेत ते तसंच साधारण.
हां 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 हां.
एकच बस ना? हा एक हा बस. माझ्या तेच असते ते.
श्रावणी कढई बघायला आली आहे. आईला विचार इकडची किंमत काय सांगतात ती, आणि बरोबर आहे का विचार आईला. तर मित्रांनो आम्ही आता थंय काय केलं माहिती आहे, एक कढई आणि एक पॅन घेतला, कारण ना आपल्याकडे कुणकेश्वरात पण येतात, पण ना क्वालिटीमध्ये ना फरक वाटलो, वजनात पण वाटलो आणि याच्यात पण वाटलो, त्याच्यामुळे आपण घेतला. आणि हैसुले नजारे मी तुमका दाखवतो, याच्या पुढे मी काय बोलत नाही, फक्त तुम्ही नजारे एन्जॉय करा. आता याच्या पुढचा जो व्हिडिओ येईल तो तुम्ही फक्त बघा आणि कसा वाटता तर नंतर कमेंटमध्ये सांगा.
तर हे बघा, आधी आम्ही इथे शूट वगैरे केलं, फुटेज वगैरे घेतले, नंतर आमका समजलं की पारसी पॉईंट ह्योचा. आणि श्रावणीने कढई घेतले तर दाखवतो मी. हे बघा, ही कढई आणि हे पॅन घेतलेलं आहे. हे ब्रोकोली सॅलडसाठी हे वगैरे घेतलं आहे. बाबूने स्कूटी घेतली आहे, ती पण बघितलीत. ना पार्किंग झाली आहे फुल, तर तुमका पे अँड पार्किंग पण मिळेल, त्याच्यामुळे तुमका पुढे काही गाडी लावायची गरज नाही हा. मॅडम गॉगल लावा.
दिसाक पण व्हाया चला.
आणि हा बघा जो पहिला मारुती आपल्याला लागतो इथे, शहापूर मारुती म्हणून. हे बघा, जय सद्गुरू. तर हे बघा, आता आपण चालायला सुरुवात केलेली आहे आणि खालचं सातारा बघा.
पप्पा खालसून वरती येईपर्यंत पाच मिनिटं झाली.
हा स्वर गॉगल लाव, बघूया हिरो.
अ, खालसून वरती येईपर्यंत
तर आता आम्ही सज्जनगड चढाक सुरुवात केली आहे आपल्या सद्गुरूंचो. तर चला तुमका सद्गुरूंचो गड दाखवताव, सज्जनगड. दुसरे मारुती लागतात ते मसूर मारुती म्हणून आहेत. हिरो जास्त पुढे जाऊ नको. ते पुढे चालत असताना तिसरे मारुती लागतात, ते आहेत चाफळदास मारुती. बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या. जय श्रीराम. तुला वाटेत दिसतील तिथे पाया पडत चल.
हा, ते काय आहे तिथे.
हां, पुढे जात असताना आपल्याला चौथे मारुती लागत आहेत, माझगाव मारुती म्हणून आहेत. जय सद्गुरू.
हा, ते पण छोट्यावर पाय देऊन आहेत.
ते काहीतरी असणार, आपल्याला माहिती नाही ना काय आहे ते.
तिथे केक बनवला पाहिजे.
<laughs> की एक अम्माने बनवला आहे किंवा घोड्याने बनवलं असतील. हा हयच धमाक झाला. अजून छत्रपती शिवाजी दरवाजा आलेलाच नाही आहे.
एवढंच नाही ना पप्पा.
पाचवे मारुती लागतात ते शिंगणवाडी खाडीचा मारुती म्हणून आहे. बाबू लक्षात ठेवा, पाच झाले. हे कुठून आलात?
जामखेड तालुक्यात
जामखेड.
अहमदनगर जिल्हा.
सिक्स
तर हा बघा इकडे सहावा मारुती आहे, उमरज मारुती म्हणून.
Six Ganpati, seven
six Maruti,
seven Ganpati.
Chaphal Pratap Maruti. तर आठवा मारुती आहे बहे बोरगाव मारुती.
नववा मारुती आहे वर.
हम्म
नववा मारुती आहे वरती.
दहा इलेवन बाबा, इलेवन.
हां.
अप्पा, इथे इथे जायचं. तो सज्जनगड घेत.
नाही.
आता पण सज्जनगड घेतो बघ.
जास्त नाही लांब आता.
अहो अहो, खालती जाताना थ्री हंड्रेड पाहिलं होते ना पप्पा. हा ट्वेल्व अबा, ट्वेल्व ट्वेल्व पप्पा.
मित्रांनो, ह्याच विसरलंय किती ते. काय माहिती, माझ्या लक्षातच नाही आता.
मला माझ्या लक्षात आहे, ट्वेल्व आहे. नाही पडत बाई. माझी बाबा इथेच पॉवर वेस्ट.
ही मी सांगतो तुमका, जेवक चालली.
आई
आणि हा जो पहिला लागतो श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार.
म्हणजे जा. मग थांब, बसते.
मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार आहे. आता इकडनं जास्त पायऱ्या नाहीत, पन्नास ते साठ पायऱ्या आहेत,
पण त्या उंच आहेत.
पण त्या उंच आहेत.
अप्पा, आता गेट चालू आला की तो.
बाबू, ही टोकं कशाला असायची माहीत आहे? पूर्वी ते सैनिक ना हत्ती घेऊन यायचे ना, मग हत्ती असा दरवाजा तोडायचा, मग त्यांच्या ते डोक्यात घुसण्यासाठी ती होती. मग तो दरवाजा तोडू नये म्हणून,
अप्पा.
म्हणजे ते सांगितले ते कशाक लावायचे ते.
अप्पा, तोफ पण तोडू शकतो.
आणि पुढे येतंय ते श्री समर्थ महाद्वार.
आई ग पप्पा, आई ग. म- मी कोणी सांगलं, तू सांगलंस.
तो येऊ सांगत ना गाडी थांबूया.
ह्याने सांगा आता खालीच गाडी थांबूक सांगितलं होतो.
अप्पा, तू मला उचलून दे, उचलून दे पप्पा.
खाली नजारे बघा. होय, अयत थांब, मी जाऊन येतोय.
नको.
बस होय, आम्ही जाऊन येतो.
श्री समर्थ महाद्वार.
अहो, आजूबाजू आहे.
होय.
हे मा वाटला खाली.
ओ बाजूरा, हे मात्र आवर्जून याचं पालन करा.
अ, खालती येताना एकदम भीती वाटणार तुला.
नाही तर श्री समर्थ महाद्वारातून आता आपण आतमध्ये चाललो आहोत. पाणी जाण्यासाठी असणार नाही शानी?
अहो, मग हे कशाला आहे? हे कशाला आहे? सगळ्यात फ्री.
माझीच पायरी चुकली. इथे नकाशा पण आहे.
आम्ही आईला आणलं असतं तर.
जय जय रघुवीर समर्थ.
जमली असते आई.
आईला नाही जमलं असतं भाऊ चालायला.
झालं, पोचलो आता वरती बाबू. इकडे अंगलादेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे बघा. सासे फुल गई हमारी. ही तेव्हा तलाव ना स्वच्छ असायची, पाणी पिण्यासाठी वापरायचं. तेव्हा आपल्यासारखे असे कचरे बिचरे नाही करायचे लोक. आता जिथे जातील तिथे टाकतील असा विषय झालेला आहे. चला आता पोचलोय आपण वरती. काय थंडा पिताय? निंबूच घेऊया, जाऊया आता पुढे. मग तुम्ही इथे जर वरती येत आहे तर तुम्हाला सगळे मग नाश्ता बिष्ट्याची सोय आहे. नाश्ता बिष्ट्याची तुम्ही करणार नाही कारण इथे महाप्रसाद असतो. तर तुम्ही जर इथे रात्री वगैरे येताय आणि तुम्हाला स्टे हवा असेल तर इथे भक्तिधाम पण आहे. आणि इथे स्ट्रिक्ट लिहिलेलं आहे, कृपया पाण्यात काही टाकू नका, कारण हे पाणी पिण्यासाठी वापरतात.
अहो, हे ह्याची पण वाट बघायला झाली.
हां
अहो, इथे मासे आहेत.
हां काय दा नाही नाही होय नाही उडवतोय मी. हां असून दे. नाही. जय सद्गुरू.
एवढ्या मग इथून आलो असतो ना.
अरे ते हे बघून आलो ना आपण, श्रीराम जय राम जय जय राम. बघा सहल आल्यात ती बघा कशी शिक्षकांची जबाबदारी किती असतात ती. तर ह्या प्रवेश गेटमधून आपण आतमध्ये येतोय. स्टँड आहे इथे. आता आपण चप्पल ठेवूया काढून. हे बघा इथे मारुती स्वारींची खूप छान अशी ही ठेवलेली आहे आणि ती कशी चिपळ्या वाजवताना दाखवलेली आहे ती बघा, बघू शकताय बघा. आणि स्वारींचे डोळे पण बघा इकडे आणि तिकडे सगळीकडे बघतायत. डोळे बघ डोळे श्रावणी. जय श्रीराम. हे बघा जय श्रीराम म्हटलं इथे पण जय श्रीराम होता. आणि भोजन प्रसाद वेळ बारा ते दीड पर्यंत आहे. वगैरे घेऊन इली लाईन लावले नाही ती बघा.
तर हे समाधी मंदिर आहे, पण I think बारा ते एक पर्यंत ना बंद असतं. आणि इकडे प्रसाद प्रसाद गृह आहे इकडे. हे हाय चालू.
म्हणजे हे आता हे बसले आहेत ना स्वामी, मागच्या टायमात होते ते जवान वाटत.
हा हा. तर हे जे समाधी हे आहे समाधी मंदिर, ते आता बंद आहे आणि बारा ते एक बंद असतं. पण जेव्हा रामदास स्वामींनी समाधी घेतली होती ना, त्याच्यानंतर त्यांनी ह्यांना दर्शन दिलेलं कल्याण स्वामींना पूर्ण रूपामध्ये. तेव्हा ती काहीतरी तडा वगैरे काहीतरी गेलेली आहे ना समाधीला, ती पण आहे त्याचे तिथे, ती पण बघू शकता. आणि जेव्हा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना हे समजलं की रा सद्गुरूंनी समाधी घेतली आहे म्हणून, तर तेव्हा त्यांनी हे जे मंदिर दिसतंय तुम्हाला समाधी मंदिर, हे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी बांधून घेतलं.
संपलं.
डस्टबिन.
मागच्या टायमिंगला येईल त्याच्यापेक्षा
आणि अजून काही ना काही काम चालू आहे. आणि हे बघा एल ई डी वगैरे आहे, रात्रीचं बघायला तुम्हाला भारी वाटेल. धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा मार्ग इकडे आहे. नाही आहे काम असणार कुठेतरी असणार.
ते खूप लांब आहे.
होय होय माहीत आहे, मागच्या पण गेला नव्हता. जय सद्गुरू. मुला बसली सावली, सगळी सावलीमध्ये आहे, सगळे बसले आहेत. सांगा कोणती शाळा बोललात?
राणा सामान्य विद्यालय कोल्हापूर.
कोल्हापूर. खूप छान. सद्गुरूंच्या समाधीचं छान असं दर्शन करून आता आम्ही चाललोय कुठे? खाली. तीनशे पायऱ्या उतरून, माहीत नाही किती पायऱ्या आहेत एक्झॅक्टली, पण पायऱ्या उतरून आम्ही आता खाली चाललोय. जमल्यास तुम्हाला तिकडनं एक ड्रोन शूट दाखवतो की वरचा परिसर कसा आहे तो.
तर बघा छान असं मस्तपैकी दर्शन आणि प्रसाद करून आता आम्ही निघाला. आता नॉनस्टॉप कुठे का? शिरगाव.
गाय का बघायचं
बाबू काय ते? अय पुढे बघ,
बाबू
या साईडने चल, एका साईडने चल.
गाय अ बघ, अरे गाय कसे आले?
त्यांची असतं तिथे वरती.
ते वर वरच्याच असणार,
मला भीती वाटते, भीती वाटते.
या साईडले.
थांब थांब. हो हो.
हो कैलास
जेवायला.
टाईम चुकान गेलो ना. किती वाजले? वाजले साडेतीन. त्याच्यामुळे मग मा साहेबांनी मस्त ऑर्डर दिली आहे सँडविच, म्हणजे लाईट खातात ते कधी पण असं बाहेर आले ना की लाईट राहतात एकदम.
आणि असे लाईट राहतात, लाईट वेट.
आणि आम्ही मागवले आहे मशरूम चिली आणि काय ग व्हेज Fried rice.
राईस.
लवकर आलो असतो तर बरं.
आम्हाला कसं झेपतं तेवढंच आम्ही मागवतो, मोठेपणा आम्ही करत नाही.
हा हे खाईन ते खाईन ते खाईन आणि नंतर काय काय खात नाही असं नाही आमचा.
हे काही काहीच खात नाही,
काय काय लोक असतात बघा तशी, पण तो काय विषय आपल्याकडे नाही.
सगळं मागवणार आणि सगळं फेकून देणार.
आणि खाणार काय नाही, अन्न फुकट जाता नाही.
आपल्याला झेपेल तेवढंच मागवायचं.
त्याच्यामुळे सकाळी मागच्या एका व्हिडिओत बघलं असताना उरलेली यांची मिसळ माका खाऊची लागली, यांनी अर्धी अर्धी खाल्यानी. आणि बघा डोक्याचा हात काढ बाबू. तर आता आपण आहोत सातारा सोडून एक साधारण प वीस पंचवीस किलोमीटर झालं असेल. तिथेच मागे सी एन जी भरला आणि इथे थांबलो, कारण आता डायरेक्ट मग आम्ही आंबा घाटामार्गे खाले.
मुंबई पण जाऊ
ती मशरूम चिली आलेली आहे,
आम्ही मी ते खाते ना.
फक्त दोघांकडे द्या. हां त्याला फक्त सँडविच द्या त्या.
त्याला नको,
नको मम्मी, नको.
नको का?
हां त्याच्यातच द्या, त्याच प्लेटमध्ये द्या.
चल मम्मी,
डालू क्या?
हाँ इसमें डालो और इसमें डालो, दो ही प्लेट में डालो.
चल मम्मी, तुझं मला मम्मी तुझं
हे बघा
एक तरी घे.
खाऊन तरी बघ.
काय?
सब डाल दो.
हाँ डाल दो,
मेरे को भी डालो, तेरे को खा जाएगा नहीं तो ये सब. भाई मेरे को डालो.
ये डालो, मैं मैं देता हूँ उसको. टेस्ट करते श्रावणी सांगेल टेस्ट करून की मशरूम चिली कशी आहे ती.
नको, आता तोच खाऊया.
खरं ना.
आणि बाबूचं अजून सँडविच आलेलं नाही आहे. कैसन बा मस्त आहे, दिसते तर मस्तच आहे. आणि श्रावणी पण सांगितलं जातं छान आहे म्हणून. चला तर ही संपून घेतो आम्ही पटापट. ऑर्डर आलेली आहे सँडविच. बाबू कसं आहे? बाबूला तर लागले भूक, त्याच्यामुळे मला बाबू म्हणत मी काय सांगित राहत नाही तुमका, समजान जावा. तर मस्त दिसतंय आणि चीज वगैरे पण टाकलंय आणि व्यवस्थित अशी टेस्ट आहे असं बाबू पण सांगतोय. तर बाबूला पण एन्जॉय करून देत. आमचं पण संपत आलं आणि आम्ही आता मागवलं आहे व्हेज फ्राईड राईस, कारण आज मंगळवार आहे, मंगळवारी आम्ही खात नाही म्हणून. जी ऑर्डर होती आपली ती होती fried rice, veg fried rice आणि शेजवान चटणी. आणि शेजवान चटणी घे मॅडम, टेस्ट करून सांगा कसं आहे बघा.
भारी दिसता दिसता तर भारी हा. गरम गरम माका देतो टेस्ट करू.
हां गरम गरम तुका म्हणजे नाही दिसतो तर मस्तच आहे प्रॉपर, मस्त आहे. चला तर मित्रांनो हे पण पस्त करून घेतो आणि निघतो.
मस्त जा.
हॉटेल विसावा म्हणून आहे, मस्त होती टेस्ट. आणि चला मित्रांनो आता आपण इकडनं निघा.
चांगलो मी पहिल्यांदाच खाले, पहिल्यांदाच एवढे भाजी त्याच्यात.
आणि कशी हय कसे भाजी बिजे मॉप मिळतात ना, सगळे भाजी बिजे टाकले नव्हते, लय भारी लागलो टेस्ट. आणि आता आहे ना आम्ही निघताव, पोचल्यावर सांगूया की किती वाजता पोचला होता. आणि एक उंदीर दिसणार तुमका काय करता तो <laughs> पांढरो.
वाईट वाईट.
चला चला डायरेक्ट आता किती वाजता पोहोचता?
जो मनाचा माका.
आता वाजले किती श्रावणी? चार वाजलेत. आता बघूया, आता काय मध्ये थांबूचा बिंबूचा नाही हा. तर सी एन जी थांबलं होतं राजापुरात डायरेक्ट.
चल आता चल.
<laughs> चला पंधरा किलो आता आम्ही सी एन जी पंपावर, खायच्या माहिती आहे राजापूरच्या. आणि एक मधीना ओनी ओनी विलवडे म्हणून रस्तो गावलो ना, एक नंबर मित्रांनो, कसलो रस्तो सुसाट. आणि जरा थांबूचा लागला कारण गाडी जस्ट खाली होता म्हणजे त्याच्यामुळे. नऊ वाजलेत आणि आम्ही आजच लाव नऊ वाज नऊ वाजता म्हणजे जरा आधी पोचलो, नंतर मग सगळे ह्या बी करीपर्यंत वेळ गेलो आणि मधी कणकवलीक पण गेलो ना, नाहीतर आपण आठ वाजताच पोचला असता. त्याच्यामुळे चला व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा.
मी नको दाखवू, मी नको दाखवू.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा.
जय सद्गुरू.